ईव्हीएम हद्दपार करा आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे या मागणीसाठी तेरा डिसेंबरला अखिल भारतीय महानुभाव परिषद आणि अखिल भारतीय वारकरी पंथातर्फे नाशकात विराट मोर्चा. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल बघता सामान्य जनता ईव्हीएमवर विश्वास ठेवण्यास तयार नाही. निकाल संशयास्पद असून त्याबाबत राज्यात कुठेही आनंदाचं वातावरण दिसून येत नाहीये आणि या देशामध्ये लोकशाही जिवंत राहावी, बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे, संविधान वाचावे आणि महत्त्वाची बाब हा देश एकाधिकाराकडे जाऊ नये यासाठी आज आम्ही जरी अध्यात्माचं काम करत असलो तरी पण आमचे भारत देशावर प्रेम आहे. त्या देशातील प्रत्येक नागरिक हा सुखी राहावा, सर्व जाती धर्माची माणसं एकोप्यानं राहिली पाहिजे, कुणावरही अन्याय होता कामा नये यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेत आहोत आणि लोकशाही वाचविण्यासाठी आणि ईव्हीएमला हद्दपार करण्यासाठी तसेच मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यासाठी सर्व नाशिक जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की या प्रश्नाकडे संबंधित सर्व यंत्रणांचे लक्ष वेधण्यासाठी आपण शुक्रवारी तेरा डिसेंबरला सकाळी दहा वाजता गोल्फ क्लब मैदान नाशिक येथे मोर्चासाठी सामील व्हा. आमचा मोर्चा हा शांततेच्या लोकशाहीच्या मार्गाने होणार आहे. ईव्हीएम हटवा आणि पुढील निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या अशी आम्ही शासनाला आणि निवडणूक आयोगाला विनंती करणार आहोत. तरी देशातून ईव्हीएम हद्दपार करून पुढील सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेऊन मतदार राजाला न्याय मिळावा. ईव्हीएम लवकर हद्दपार झाले नाही तर रस्त्यावर उतरून जन आंदोलन छेडले जाईल आणि त्यामुळे काही कायदा आणि सुव्यवस्था स्थिती बिघडल्यास त्यास सर्वस्वी संबंधित यंत्रणा जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. या मोर्चाचा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही, परंतु जनतेला न्याय मिळण्यासाठी सर्व राजकीय पक्ष आणि संघटनांनी या मोर्चात सहभागी व्हावं असे आवाहन करण्यात आलंय.
मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, पत्रकार बांधवांना, का हा राजकीय स्टंट यामध्ये नाही किंवा कुठल्याही राजकीय अम, नेत्याच्या विरोधामध्ये आम्ही बोलत नाही. एक सामान्य जनतेचा हा प्रश्न आहे, तेव्हा कुठल्या पक्षाचे किंवा ज- राजकीय पुढाऱ्यांच्या माध्यमातून नाही आहे. हा सर्व सामान्य जनतेचा प्रश्न आहे, याचा विचार आपण करावा.
निवडणूक
बॅलेट पेपरवरच निवडणूक घ्यावी असं आमचं त्यांना आव्हान आहे. लोकांच्या मनातली शंका त्यांनी दूर करावी, संशय निर्माण झाला तो दूर करावा, बाकी काही नाही. काही बोललो नाही, पण आले तर ते सांगता येणार नाही, पण आम्ही काही कोणाला तसं या म्हटलो नाही.
मग आले तर तुम्ही सामावून घ्याल का त्यांना?
आले तर त्यांना येऊ द्यावं लागेल ना. आम्ही सगळ्यांना या म्हटलो नाही, नाही म्हणता येणार कोणाला. आम्हाला कोणी भेटलेलं नाही, पुढे भेटले तर आम्ही त्यांचा विचार करू.
पत्रकार परि आज जी पत्रकार परिषद घेण्यात येत आहे, आम्ही एक महानुभाव पंथाच्या वतीने आणि सर्व समाजामध्ये फिरत असताना अनेक प्रकारच्या अनुभव येतात आणि बऱ्याचशा सद्भक्तांचं किंवा सर्व जनतेचं म्हणणं झालं की जे काही मतदान झालेलं आहे त्या मतदानामध्ये काहीतरी गोंधळ असायला झालेला असावा, म्हणून एक बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं आणि तुम्ही लोकांनी पुढाकार घ्यावा बुवा, म्हणून आम्ही एक दोन्हीही पंथाच्या लोकांनी संगनमत करून एक धार्मिकता तर आहेच, परंतु आपण समाजासाठी काही करू शकतो आणि करत असतो. समाजामध्ये फिरत असताना अनेक प्रकारचे मतमतांतर पाहायला मिळतात आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपण एक आंदोलन मोर्चा रूपाने करावं आणि तो मोर्चा शांतता रूपाने पोहोचावा आणि आयोगाला आव्हान करावं किंवा जे काही पुढे मतदान होईल, जनतेची जी शंका आहे ते बॅलेट पेपरवरती व्हावं, अशी आमची सर्वानुमते जी जी आमची अनुयायी मंडळी आहे किंवा सांप्रदायिक मंडळी आहे ह्या सर्वांच्या वतीनं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि हा मोर्चा जास्तीत जास्त संख्येनं कसा पद्धतीत होईल आणि शांततेत होईल असं आम्ही सर्व भक्तमंडळींना, सर्व जनतेला आव्हान केलेलं आहे.
कोणी नाही, कोणी आपण येईनच ना मला. लोकांच्या मनामध्ये जर शंका निर्माण होत असेल तर काय हरकत नाही, मतदार राजा आहे, शेवटी तर ज्याला मतदान करायचं त्यालाच करणार आहे. शंकेचं निरसन होईल लोकांच्या आणि जे सत्य असेल ते होईल, एवढंच आमचं मत आहे, बाकी काही नाही.
पण या आधीच्या निवडणुकांना तुम्हाला
त्या निवडणुकामध्ये आम्हाला जाणवलं नाही, आता सगळ्या लोकांची ही चर्चा सुरू झाली, त्यामुळे लोकांची चर्चा आणि त्यांनी त्या सर्व जनतेची इच्छा आहे की बा असं व्हायला पाहिजे, याकरता बाकी काही नाही.
या मोर्चामध्ये महानुभाव पंथाचे सर्व अनुयायी, वारकरी सम पंथातले सर्व कीर्तनकार, गायक, वादक आणि सर्वसामान्य नागरिक आहेत. या व्यतिरिक्त कोणी नाही.
राजकीय पक्षांनी कोणत्या आपला पाठिंबा दिलाय का काय?
राजकीय पक्षाचा कुणाचा पाठिंबा नाही आणि कुणाशी आम्ही संपर्कही साधलेला नाही. लोकांच्या लोक लोकांनी सांगितलं तुम्ही प्रबोधन करताय, कीर्तन प्रवचन सांगताय, आज अशी अवस्था आहे तर तुम्ही थोडं बोललं पाहिजे आणि तुम्ही भाग घेतला तर काहीतरी आपल्याला मिळेल याच्यातून, हा उद्देश आहे, बाकी काही नाही.
साधारण किती लोक असतील मोर्चामध्ये?
आता आम्ही तर सगळ्यांना आव्हान केलेले आहे, पण येतील तेव्हाच समजेल किती असतील तर, तसा निश्चित आकडा नाही, पण कमीत कमी वीस एक हजार लोक तर अंदाजानं यायलाच पाहिजे. आम्हाला आम्ही ज्यांना बोललो त्यांच्या माध्यमातून.